भक्तांनो बघा, बऱ्याच वेळा समोरील एखादा व्यक्ती सतत आपल्याला झिडकारत राहतो. आपण त्या व्यक्तीवरती खूप प्रेम करतो, पण तोच व्यक्ती आपल्याला नाकारत असतो. एखाद्या व्यक्तीवरती आपण मनापासून विश्वास ठेवतो, मात्र तोच व्यक्ती आपला विश्वासघात करतो. ज्या व्यक्तीसाठी आपण आयुष्यात बऱ्याच गोष्टी केलेल्या असतात, पण तो समोरील व्यक्ती एका क्षणात त्या गोष्टी विसरून जातो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी ही सर्वाधिक समस्या आहे की ताई, हा व्यक्ती माझ्याशी नीट वागत नाही, मी याच्यासाठी खूप गोष्टी केल्या पण तोच मला आता त्रास देतोय. ज्याला ज्याला मी मान दिला, ज्याच्या ज्याच्याबरोबर मी चांगलं वागले, तोच व्यक्ती आता मला अपमानित करतोय. बघा, सगळ्या या समस्या दूर करण्यासाठी मी एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्ही फक्त तुमच्या तोंडात ठेवली आणि त्या झिडकारणाऱ्या, तुम्हाला नाकारणाऱ्या, तुमचा अपमान करणाऱ्या त्या व्यक्तीसोबत तुम्ही बोललात, किंवा ही वस्तू तुम्ही तोंडात ठेवून नुसतं त्या व्यक्तीच्या समोर जर तुम्ही गेलात, ती व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. बघा, आज अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी, ज्या ज्या लोकांनी सतत तुमचा अपमान केला होता त्याला त्याची जागा दाखवून देण्यासाठी, ज्या लोकांनी तुम्हाला नाकारलंय, झिडकारलंय, त्या प्रत्येक व्यक्तीला तुमच्या पायावर आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मी तुम्हाला दोन उपाय सांगते, त्याच्यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही केला तरीही चालेल. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आठवड्यातील कुठलाही एक शनिवार घ्यायचा. शनिवारच्या दिवशी तुम्हाला बाजारातून <clears throat> थोडीशी एक दहा पंधरा रुपये, दहा ते पंधरा रुपयाची दालचिनी खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. तुमच्या घरामध्ये दालचिनी असेल, तुम्ही तीच घेतली तरीही चालेल. फक्त तुम्हाला फ्रेश, चांगली, व्यवस्थित असणारी एक दालचिनी, फक्त एक दालचिनी तुम्हाला घ्यायची आहे. जी दालचिनी आपण घेतलेली आहे त्या दालचिनीच्या वरती बघा, जी दालचिनी आपण घेतलेली आहे त्या दालचिनीच्या वरती तुम्हाला सुक्या हळदीने, सुकी हळद म्हणजे जी पिवळी आपली हळद असते जी आपण खाण्यासाठी वापरतो, ह्या सुक्या हळदीने तुम्हाला त्या दालचिनीच्या वरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तिची जागा दाखवून द्यायची आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे. ज्या ज्या व्यक्तीने झिडकारलंय, नाकारलंय, त्या म्हणजे त्या व्यक्तीला तुम्हाला आयुष्यात पुन्हा स्थान द्यायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या पायापाशी आणायचं असेल, तर त्या व्यक्तीचं नाव फक्त त्या दालचिनीवरती तुम्हाला त्या सुक्या हळदीने लिहायचं आहे. थोडे एक चिमूटभर हळद घ्या, एखादा पेन घेऊ शकतात, एखादी मोरपंखाची काडी असेल, काहीही चालेल. आणि त्या हळदी सॉरी त्या दालचिनीच्या तुकड्यावरती, दालचिनीचा तुकडा हा इतका छोटासा घ्यायचा, इतक्या आकाराचा छोटासा तुकडा घ्यायचा, जेणेकरून तुम्ही जी सुकी हळद घेतलेली आहे त्या हळदीने त्या दालचिनीच्या तुकड्यावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहिता येईल. ठीक आहे. आता जे कुठलं नाव असेल ते एका शब्दात लिहून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, ही दालचिनी एका पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधायची. छोटंसं पिवळं कापड घ्यायचं, त्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये ही दालचिनी घट्ट बांधायची आणि ही दालचिनी जी आहे कापडात बांधलेली ती महिला करत असतील तर आपल्या पदराला बांधायची, पुरुष करत असेल तर आपल्या ट्रॅक किंवा टी शर्टमध्ये ठेवायची. तुम्हाला जिथून तुम्ही हा उपाय करणार आहात शनिवारपासून, तिथून तुम्हाला अठ्ठेचाळीस तास म्हणजे मोजून दोन दिवस, किती मोजून दोन दिवस तुम्हाला ही दालचिनी तुमच्या जवळ, तुमच्या सहवासात असली पाहिजे, तुमच्या जवळ असली पाहिजे, तुमच्या अवतीभोवती असली पाहिजे अशी ठेवायची. जेव्हा तुम्ही वॉशरूमला वगैरे जाल तेव्हा ती बाहेर काढून ठेवा, अंघोळीला जाल तेव्हा ती बाहेर काढून ठेवा, झोपताना पण ती आपल्या उशीखाली किंवा आपल्या जवळ ठेवायची. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही दालचिनी जी आहे ती पदरातून सोडायची, कापडातून सोडायची, जिथे तुम्ही ठेवलेली आहे तिथून तू सोडून घ्यायची आणि ती दालचिनी जी आहे ती आपल्या तोंडात ठेवायची. तोंडात कुठेही तुम्ही या भागात ठेवा, या भागात ठेवा, चावायची नाही, खायची नाही, काहीच नाही, फक्त आपल्या तोंडामध्ये ठेवायची. आणि ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचंय, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्या व्यक्तीशी तुम्हाला कन्व्हर्सेशन करायचंय, म्हणजे बोलायचंय. तुम्ही फोनवर बोलू शकतात, समोरासमोर बोलू शकतात, कसंही बोलू शकता. फक्त तुम्हाला त्या व्यक्तीशी एक दोन ते तीन मिनिटं तरी तुम्हाला बोलायचं आहे. बोलून झालं की त्याच्यानंतर तोंडात असणारी जी दालचिनी आहे ती तुम्हाला बाहेर जाऊन फेकून द्यायची आहे. फक्त लक्षात ठेवा, तिची जी लाळ आहे ती तुम्हाला गिळायची आहे. तिची लाळ तुम्ही गिळू शकता, पण ती जा-, दालचिनी जी आहे ती तुम्हाला बाहेर फेकून द्यायची, म्हणजे टाकून द्यायची आहे. हा उपाय केला, हा उपाय तुम्ही महिन्यातून दोन वेळा पंधरा पंधरा दिवसातून करू शकता. शक्य असेल तर प्रत्येक शनिवारी करू शकता किंवा मग महिन्यातून फक्त एकदा केला तरीही चालेल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. दालचिनी ही अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, वशीकरणासाठी, ज्या लोकांचा तुम्हाला त्रास असेल, म्हणजे काही शत्रुपीडा पण तुमच्या पाठी लागलेली असेल तर ती क्षणात दूर करण्यासाठी दालचिनी ही अत्यंत प्रभावी असते, जे तांत्रिक मांत्रिक शास्त्रात वापरली जाते. जेव्हा पिवळ्या हळदीने त्या व्यक्तीचं त्याच्यावरती नाव लिहाल, बघा पिवळी हळद जो गुरुग्रहाशी निगडीत आहे आणि दालचिनी ही शुक्रग्रहाशी निगडीत आहे आणि हे दोनही ग्रह जे आहेत ते वशीकरणाशी निगडीत आहेत, मोहिनी निर्माण करण्यासाठी प्रभावी आहेत. जसे तुम्ही या दोनही, दोनही ग्रहांची युती करून जेव्हा तुम्ही तोंडामध्ये ठेवाल आणि त्या व्यक्तीशी बोलाल तसं तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल.
वशीकरण वाढत जाईल, समोरील व्यक्ती मोहित होईल, तुम्हाला खूप चांगल्याचा अनुभव येईल. आता दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिरवी वेलची. एक दोन ते तीन हिरव्या वेलच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्याच्यासोबत एक दोन ते तीन तुम्हाला खडीसाखरेचे खडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहे एक अर्धा चमचा बडीसोप. बडीसोप, हिरवी वेलची आणि खडीसाखरेचे तुकडे, तीनही गोष्टी मिक्सरला लावायच्या आहेत किंवा खलबत्त्यात कुटायच्या आहेत. त्याची थोडीशी पावडर तयार करायची आहे. तयार केलेली जी पावडर आहे ही सगळी सगळ्यात पहिले उजव्या हातात या तळव्यावर घ्यायची. सगळ्यात पहिले आपल्या हाताच्या या तळव्यावर घेतल्यानंतर तुम्हाला अशी पकडायची आहे. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करत आहात त्याच्यासाठी जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा, ओम ह्रीम क्लीम श्रीम सुहास वश वश स्वाहा. सुहासच्या ऐवजी जे कुठलं नाव हवंय ते घ्या. ओम ह्रीम क्लीम श्रीम तृप्ती वश वश स्वाहा. हा मंत्र तुम्हाला एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तीन वेळा याच्यामध्ये स्वतःने फुंक मारायची आहे आणि त्याच्यानंतर ही जी पूड आहे, पावडर आहे, ही डबीत ठेवा, कुठेही तुम्ही ठेवा. जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीशी बोलाल, फोनवर कसंही बोलाल, त्यावेळेस फक्त ही पूड तोंडात ठेवा. तुम्ही ती नंतर ग्रहण केली तरीही चालेल, नसेल जमत तुम्ही थुंकून टाकली तरीही चालेल. फक्त जशी ती पूड तोंडात ठेवाल तसं त्या व्यक्तीशी बोला, त्याने तुमच्याकडे ती समोरील व्यक्ती अट्रॅक्ट होईल, खेचली जाईल. कितीही लांब गेलेली, दूर गेलेली जी व्यक्ती आहे ती तुमच्या जवळ येईल. हा देखील अत्यंत प्रभावी उपाय आहे. बघा, दोन सांगितलेले आहेत, दोघांपैकी कुठलाही करू शकता. दुसरा सांगितलेला उपाय कुठल्याही आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही सुरू करा. <clears throat> Shri Swami Samarth.